नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मानसी ही या मोठ्या बाईंसमोर आलेली असते. तेवढ्यामध्ये आता मानसी मोठ्या बाईंना बोलते की काय हो मोठ्या बाई, तर आता मोठ्या बाई बोलतात की तू थकली आहेस, प्रश्न तुला पडले आहे. तेवढ्यात आता मानसी बोलते की आलीच मी मोठी बाई, असं म्हणत ती रूममध्ये निघून जाते. तर गायत्री लगेच बोलते की बघितलं का मोठ्या बाई, तिचा चेहरा कसा पडला होता, तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच काळजी दिसत होती, असं गायत्री या मोठ्या बाईंना बोलत असते. तर आता मोठी बाई खूप रागाने या गायत्रीकडे बघते. कसं आहे माहीत आहे का, कावळा बसायला आणि फांटी तुटायला टाईम नसतो, त्याला वेळ लागत नसतो. तशी परिस्थिती झाली आहे ह्या मुलीची. ती जात असताना तिचा चेहरा बघा कसे हावभाव दाखवत होता, हे सर्व खरं आहे असंही गायत्री आता ह्या मोठ्या बाईंना बोलते. तर मोठ्या बाई खूप रागाने गायत्रीकडे बघतात. आता बघा ती कशी हरती ते, आणि तुम्हाला हेच हवं आहे ना, तुम्ही माझ्या टीममध्ये आहे, असं जेव्हा ही मोठी बाईला ही गायत्री बोलते तर गायत्रीला ही मोठी बाई लगेच बोलते की ए बिन बायाची. तेवढ्यामध्ये आता गायत्री बोलते की अहो मी आज बायांचं ब्लाऊज घातलेलं आहे, तुम्ही असं काय बोलता. तर मोठी बाई लगेच बोलते की मी असं स्वार्थासाठी नाही वागत, माझा परमेश्वर मला जे सांगतो तेच मी वागते करते. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री बोलते की कसं सांगू तुम्हाला हो, जे बोललीस ना तर पुन्हा ते बोललीस तर कान ठेवणार नाही, तोडून टाकेल तुझा कान, असं पण इकडे ही मोठी बाई या आपल्या गायत्रीला बोलते आणि तिचा कान चांगला जोरामध्ये ओढते आणि लगेच बोलते की आज अगोदर तुझा स्वतःचा चेहरा बघ एकदा आरशामध्ये, असं पण इकडे मोठी बाई आता ह्या गायत्रीला चांगलंच धमकावते. तुझं नेहमी सुरू असतं हरलेला चेहरा जिंकलेला चेहरा, नेमकं हे काय आहे, असं पण इकडे ही मोठी बाई जेव्हा या आपल्या गायत्रीला बोलते तर आता गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. चांगलंच ह्या मोठ्या बाईने ह्या गायत्रीची चांगलीच कान उघडणी केलेली असते. त्यावेळेस इकडे आता गायत्री तिथे खूप टेन्शनमध्ये आलेली असते तर मोठी बाई तिथून निघून जाते. आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की ही मानसी पुढची जी काही परीक्षा आहे ती जिंकेल, परंतु पुढचं काय, घरातील प्रत्येकाचा चेहरा शर्मेने खाली गेलेला मला बघायचा आहे, असं पण ही गायत्री आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता मानसी जी असते ती रूममध्ये असते. मानसी बोलते की आता जे काही घडलं आहे ते मला राष्ट्रहितांना लवकरात लवकर सांगायला हवं. असा आबाच्या बाबतीमध्ये हा जो काही झालेला आहे तो खूप मोठा निर्णय आहे. आता मी तिला साथ देईल, परंतु शेवटी मला राष्ट्रहितांच्या कानावरच ह्या गोष्टी घालावी लागतील. पेक्षा राष्ट्रहितांचा जास्त हक्क आहे आबावर, त्यामुळे मला असं तसं गप्प बसून चालणार नाही आहे. घरामधील कोणाला तरी हे सर्व माहीतच असायला हवं, असं पण इकडेही आपली मानसी आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही मानसी जी असते, मानसी बोलते की मला हे राष्ट्रहितांना सांगायचंच आहे, मी अशी गप्प बसणार नाही आहे, असं पण इकडे आता ही मानसी आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे तेजस हा बसलेला असतो. तेजस बोलतो की मला सुद्धा ह्या माझ्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मानसीला सांगायच्या आहे, असे पण इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदा लगेच बोलते की अरे झोपायचं नाही का तेजस तुला, आणि एवढा कसला विचार करतोस तू, असं पण इकडे सुनंदा ही तेजसला बोलते. तर आता तेजस पटकन आपल्या आईकडे धावत पळत जातो आणि आईला बोलतो की अगं आई, परीक्षा कधी संपणार ग ही, अजून किती दिवस असा अबोला राहणार ग आई. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की तुला काय बायकोशी बोलल्या वाचून जमत नाही की काय, करमत नाही की काय. तर तेजस लगेच बोलतो की नाही ग आई, शेवटी आता बोलायचं असलं तर बोलताच येत नाही ना, काय करू मी. तर सुनंदा बोलते की काय बोलायचं आहे ते माझ्याशी बोल, मी सांगेल तिला. तर इकडे तेजस बोलतो की तसं काही सांगायचं नाही आहे, परंतु आता काय सांगू कसं सांगू आई तुला. लगेच बोलते की मला माहीत आहे, सर्व कळतंय तुझ्या मनामध्ये काय चाललंय ते, थोड्या दिवस धीर धर, नंतर तुम्हाला एकमेकांना बोलायचंच आहे. तेवढ्यामध्ये आता ही मानसी तिथे येते. मानसी सुनंदाला बोलते की मावशी तुम्ही काय करताय इथे, कपडे काढायचे होते मग मला सांगायचं ना तुम्ही, मी काढले असते हे कपडे, असं पण इकडे ही मानसी आता या सुनंदाला बोलते. सुनंदा आणि तेजस तिथे दोघेजण बोलत असतात. सुनंदा बोलते की एक काम कर, उद्या कुठली भाजी करायची त्याची तयारी कर. तर इकडे मानसी बोलते की कुठली भाजी बनवू. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की सर्वात बायकांच्या हा आयुष्यातील खूप मोठा एक प्रश्न आहे, कुठली भाजी बनवायची आज, हा प्रश्न प्रत्येक बायकोला पडलेला असतो. तर आता तेजस आपल्या आईला बोलतो की आई बटाटा भाजी बनवा. तर इकडे सुनंदा लगेच बोलते की बरं बनव मानसी बटाट्याची भाजी. त्यानंतर इकडे आता तेजस लगेच बोलतो की नाही वांगा बटाटा बनवा, वांगा बटाट्याची जर भाजी बनवली तर जोडी एकदम छान मिळते, मग जोडी एकदम छान मिळली की भाजी पण छान होते. असं पण आता हा तेजस जेव्हा या मानसीसमोर आपल्या आईला बोलत असतो तर आता मानसीला तेव्हा कळतं की तेजसला बटाट्याची भाजी खूप आवडते. त्यानंतर आता मानसी आपल्या मनाशी बोलते की नक्कीच काहीतरी यांना बोलायचं आहे परंतु बोलता येईना, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. मानसी या सुनंदाला बोलते की बटाट्याला हवं कोण आहे, बटाट्याला सोबत कुणाची हवी आहे, हे जर आपण बटाट्याला जर विचारलं तर, परंतु बटाटा आणि फ्लावर यांची जोडी चांगली आहे, मला तर वाटतं की बटाटा आणि फ्लावर एकत्र करावं. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो की नाही नाही आई, वांग बटाटा जोडी छान आहे, फ्लावर बटाट्याची जोडी चांगली नाही. तर आता इकडे मानसीसमोर आता सुनंदा बोलते की बरं तुमच्या दोघांचंही राहू द्या, आता आपण नुसती बटाट्याचीच भाजी बनवूयात, वांग बटाटा नको आणि फ्लावर बटाटा नको. तेवढ्यामध्ये तेजसचं काय हट्ट नसतोच, तेजस बोलतो की नाही नाही वांगण बटाटाच हवं. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की नाही नाही आपण एकदा फ्लावर बटाटाच करायला पाहिजे. असं मानसी जेव्हा बोलत असते तर मोठी बाई दरवाजामधून ऐकत असते. त्यावेळेस इकडे आता मानसी आपल्या मनाशी बोलते की आता मला थोडं स्पष्टच बोलायला हवं या तेजसच्या. तेवढ्यामध्ये आता मानसी पुन्हा लगेच बोलते की मावशी, बहिणींना काय आवडतं बरं, त्याचा विचार करायला हवा. त्यावेळेस इकडे हा तेजस लगेच बोलतो की हो, बहिणीची आवडसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आता आपण आबालाच विचारूयात तिला काय आवडतं. मला माहीत आहे आबाला आहे ना वांगण बटाटा आवडतं, असं पण आता तेजस या मानसीसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ही आपली मानसी काय ऐकायला तयारच नसते. ती बोलते की नाही नाही, फ्लावर बटाटाच बनवायला पाहिजे, वांगं नको, वांगं वेगळं वाटतं. तर इकडे आता हा तेजसला काही ऐकत नसतो. तेजस बोलतो की नाही, वांगच बटाटाच करायचं आहे. आता मोठी बाई तिथे येते. आता मोठी बाई तिथे आल्यावर काय बोलते की काय चाललं रे तुमचं. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की आता तर खूपच मोठा बटाटाच आला इथे. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई बोलते की काय सुरू आहे तुमचं भाज्यांचं. तर सुनंदा आता बोलते की तेजसला वांगं बटाटं आवडतं, मानसी फ्लावर बटाटं म्हणते. तेवढ्यामध्ये आता ही मोठी बाई लगेच बोलते की तुम्ही दोघे एकमेकांशी बोलतात. तर इकडे दोघे जण नाही असं बोलतात. तर सुनंदा बोलते की नाही व ते एकमेकांशी नाही बोलत, तर मला विचारत होते ते. तर मोठी बाई बोलते की ठरली का भाजी मग? तर सुनंदा हो असं बोलते. तर मोठी बाई बोलते की झोपा मग आता. मानसी सुनंदा आतमध्ये जातात. तर आता मोठी बाई या तेजसला सांगते की जोपर्यंत परीक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या पाठीमागे कुठलीच भाजी शिजवायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मग अवघड होऊन बसेल, असं पण ही मोठी बाई तेजसला धमकावते आणि आतमध्ये जाते. आता तेजस लगेच बोलतो की हो ना, लकी चार्मला तर कळलंच होतं थोडं, बटाट्यापर्यंत त्या पोचल्या होत्या, परंतु काय इक्वल टू निधी आणि काय इक्वल टू वांगं हे या त्यांना कळायला थोडंसं वेगळं होतं, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता मानसी आणि ही गायत्री रूममध्ये बसलेले असतात. तर गायत्री लगेच बोलते की काय करायचं आबा, आता तुझं लग्न कसं करायचं, घरचे तर परमिशन देणार नाही आहे, मग आता काय करावं तेच काही कळत नाही. घरचे जर नाही म्हणाले ह्या लग्नाला, बहुतेक तर मला वाटतं की नाहीच म्हणणार आहे, मग तू काय करणार आहे सांग बरं, असं ही गायत्री ह्या आबाला विचारते. आबा रडत असते. एकदाच तू विनीतला भेटायला गेली होती तेव्हा किती महाभारत घडलं होतं माहीत आहे ना, मग मला सांग घरचे तुला कसं समजून घेतील. आता आबा खूपच रडत असते. आता गायत्री आबाचे डोळे पुसते आणि तिला आपल्या जवळ घेते. आता या गायत्रीचा काहीतरी प्लॅन नक्कीच असणार असतो. तर गायत्री पुन्हा बोलते की आपण तोडगा काढूयात आबा यावर, मी आहे तुला साथ द्यायला, तू नको टेन्शन घेऊ, शांत हो, असं म्हणत गायत्री आता आपला लगेच मोबाईल हातामध्ये घेते आणि बोलते की थांब आपण तोडगाच काढूयात यावर, असं म्हणत आता इकडे गायत्री लगेच या वकिलांना कॉल करते. वकील आता इकडे ऑफिसमध्येच बसलेले असतात. वकील कॉल उचलतात तर गायत्रीलाच बोलते की वकील बोला ना. त्यावेळेस इकडे आता वकील बोलतात की अहो बोला ना मॅडम. त्यानंतर गायत्री बोलते की अहो मला एक म्हणायचं, एका मुलाचं वय 25 आहे, मुलीचं वय 21 आहे, मग त्यांना दोघांना लग्न करायचं आहे, काही प्रॉब्लेम आहे का?
त्यावेळेस इकडे वकील बोलतात की त्यांची उपस्थिती लागेल आणि त्यांची सही पण लागेल, त्यांचं लग्न मी स्वतः लावून देणार आहे, असंही गायत्री आता ह्या आपल्या आबासमोर ह्या वकिलांना बोलत असते. त्यावेळेस इकडे आता वकील बोलतात की ठीक आहे. गायत्री बोलते की मला तुम्हाला एवढंच विचारायचं होतं की समजा कोर्ट मॅरेज जर त्यांनी केलं किंवा पळून जाऊन लग्न केलं तर वकील लगेच बोलतात की नाही नाही, जर घरचे विरोधात गेले तर ही घरच्या विरोधामध्ये हे कंप्लेंट करू शकतात, असं पण एक वकील जेव्हा ह्या गायत्रीला सांगतात तर गायत्री खूप खुश होते. गायत्री बोलते की बरं काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तर सर्व क्लिअरच करून टाकलं आहे. आता इकडे ही आबा खूप रडत असते. आबा बोलते की वहिनी, मी जर असं पळून जाऊन लग्न केलं तर घरच्यांना काय वाटेल. तेवढ्यामध्ये आता ही जी काही गायत्री असते, गायत्री लगेच बोलते की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. अगं तेजस आणि मानसीने काय केलं, सर्वांचा विरोध असताना सर्वांसमोर घरात लग्न केलं, काय झालं मला सांग बरं. मग तसंच तुझं पण काही होणार नाही, कशाला टेन्शन घेतेस. सुरुवातीला केली थोडीशी नाटके, परंतु आता तात्यासाहेब आणि सासूबाई दोघांनाही त्यांना स्वीकारले, बघ तू तुझ्या डोळ्याने. आता तर किती लाडकी झाली आहे ती त्यांची, बघतेस ना तू. तसेच थोड्या दिवसाने तू सुद्धा लाडकी होशील या घरची आणि जावई बापूंचा सुद्धा, असं पण इकडे ही गायत्री आता या आबाला बोलत असते. तर आबा या गायत्रीकडे बघते. पुन्हा गायत्री बोलते की मला सांग, तुला खरोखर लग्न करायचं विनीतशी? तर आबा रडतच हो असं बोलते. तुला जर विनीतशी लग्न करायचं आहे तर तू त्या मानसीचा नाद सोड आणि माझ्या बाजूने राहा, असं म्हणत आता आबा हो असं बोलते आणि गायत्री ही आबाला घट्ट मिठी मारते. दोघी एकमेकींच्या मिठीत पडतात. आता गायत्रीचा वेगळाच प्लान असतो घरामध्ये असतो. तेजस बोलतो की मला आता माझ्यामधील आणि या लकी चारमधील जो काही अबोल आहे तो मिटवावाच लागणार आहे, असं पण इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. रात्रीची वेळ असते आणि रात्रीची वेळ असते. तेजस आता मोठ्या बाईंसमोर जातो. मोठ्या बाईंना बोलतो की आजी काही कर, परंतु मानसीचा वाढदिवस साजरा करायचा आहे मला. त्यांनी ह्या घरासाठी खूप काही केलेलं आहे, असं पण आता घडलेला जो प्रकार असतो तो आता हा तेजस या मोठ्या बाईंना सांगतो. तर मोठी बाई सर्व काही ऐकत असते. आता तेजस बोलतो की परंतु मला एवढंच वाटतं की त्यांना छान वाटेल असं आपण काहीतरी करूयात, असं पण इकडे तेजस या मोठ्या बाईंना सांगतो. उद्या त्यांचा वाढदिवस आहे, खूप दिवसांपासून आम्ही बोलत नाही आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा तर द्याव्याच लागतील ना आजी, देऊ का मी वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना उद्या, असं जेव्हा हा तेजस आपला या आजीला विचारतो तर मोठी बाई बोलते की हो बोल उद्या तिच्याशी. तेवढ्यामध्ये आता हा तेजस खूपच खुश होतो. तेजस लगेच बोलतो की आजी खरोखर तू खूप चांगली आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मोठी बाई लगेच बोलते की त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की तेजस आता घरातील सर्वांना सांगतो की मानसीचा उद्या वाढदिवस आहे, आपण त्यांना हे सरप्राईज द्यायचं आहे. तेवढ्यामध्ये आता आबा खूप खुश होते. आबा बोलते की काय उद्या वहिनींचा वाढदिवस आहे, तर सुनंदा हा सूरज हे सर्वजण तिथेच असतात. तर आता इकडे आपला तेजस बोलतो की हो, उद्या तिचा वाढदिवस आहे, आपण काही सांगायचं नाही. आता इकडे ही मानसी या सुनंदाच्या दुसऱ्या दिवशी पायांचं दर्शन घेते. तर आता इकडे ही मानसीला सुनंदा लगेच बोलते की अगं तू आज का दर्शन घेते वाढदिवस असल्यासारखा तुझा. आता इकडे लगेच ही आबा डोक्याला हात लावते आणि सूरजसुद्धा. त्यावेळेस आता इकडे तेजस या मानसीसमोर येऊन उभा राहतो आणि तेजस या मानसीला बोलतो की तुम्ही इथे माझ्यासमोर का उभ्या राहिल्यात आणि तुम्ही इथून प्लीज जा ना, नाहीतर मी तुम्हाला आत्ताच विश करेल, असं आता तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.